बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री किरण बालवडकर आणि क्राईम PI Shri Rajesh Gajal यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या DB पथकाने एक दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकूण त्यांच्याकडनं 4 गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यापैकी 3 गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत. त्यामध्ये बदलापूर पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडकीस आलेला आहे. यांची मोडस म्हणजे आपले जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे, घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेंडी एक होती. हो, या गुन्ह्यामध्ये एक 2 मोबाईल आणि एक 38,000 रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे. नाही, त्या.